Hello friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आम्ही चाललेलो आहे पाच दिवसाच्या सुट्टीवर, आम्ही चाललेलो आहे गोव्याला. सो आज पहिल्यांदा आम्ही जाणार आहे गणपतीपुळे. सो आता आम्ही नऊला निघणार आहे. पूर्ण आमची पूर्ण फॅमिली आम्ही सगळे चाललेलो आहे. आणि अजून नऊला निघायचं तरी आमची लास्ट मिनिट पॅकिंग चालू आहे. तुम्हाला दाखवते मी. आता साडेसात झालेत. पूर्ण रेडी वगैरे होऊन मी डायरेक्ट खाली गेल्यावर व्लॉग सुरू करते. सो आताचे आहे गोवा सिरीजचे व्लॉग, नक्की बघा आणि पटापट त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काही इथं बघू शकता सगळे इथं झोपेतनंच आले होते.
अरे मोठी बॅग
आणि बॅगा नाही राहत आमच्या, भरपूर बॅग आहेत.
आमच्या बॅग आले अजून आमच्या बॅटी बिटी आहेत त्या कशा उर्या पण केलेत बसून.
इथं देखो.
त्यांना मांडी घालून बसायला लागेल.
ही माझी बॅग.
सो गाईज आता आम्ही निघालेलो आहे.
बाबी एसी चालू करा.
निघालून ना म्हणजे अजून आमच्या बॅग असायचे सगळे.
चालूच आहे. बटन इकडे आहे.
हम्म हे बघा, हे मागं
आणि पुढे बघ.
फुल पॅक.
हा सगळं घे रे, नंतर बंद कर गॅस.
मी फायनली निघतोय आता.
बाय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
गणपती बाप्पा, बाबी महाराज की.
तुम्ही बघू शकता आमची एक गाडी आहे, प्लस आमची ही एक गाडी आहे. ढेंगची चालली अजून पॅकिंगच, अजून बॅगच भरतायत. ह्यो काका बघा, तुम्ही बघू शकता तो काका असा बसलाय, काय माहिती काय होतंय. त्या बॅगा बसणार आहेत.
बस ना.
तर तुम्हाला आम्ही पुढे जाऊन भेटतो. बाय.
डिझेल भरायला थांबलेलो आहे. आणि इकडे बघा मागं चक्की चालू झालेली आहे.
माग चक्की चालू झालेली. काय
काय चाललंय?
हा दोड.
चक्की.
चक्की
भूक लागले, बाकी काय नाही झालं.
सो आता बघू आम्ही सगळ्या बाहेर थांबलेलो आहे.
लहान पोरांची चक्की.
सो गाईज आता आम्ही आलेलो आहे नाश्ता करायला जोशीवाडीवाले. इथं मी कर्जतला पोचलेलो आहे. सगळे लोक नाश्ता करा
तुम्ही बघू शकता तिथे सगळे नाश्ता करतायत. तो काका तिथे बसलाय, मम्मी तिथे आहे, पप्पा माझा तिथे आहे. हा इथे खातोय, उरू पण खाते, काका पण आमचा खातोय. इथं पण जाऊ आपण. हा का यदू पण आमचा खातोय बाबा. इथे माझी फॅमिली बसले फुल, मम्मा आहे, आजोबा आहे, माझा भाऊ आहे. हे हाय बोला, हाय बोला, ब्लॉग मध्ये हाय बोला.
आहे फ्रेंड्स. सो फ्रेंड्स आता आम्ही जेवायला थांबलेलो आहे. दोन वाजलेत, दोन वाजून गेलेत, अडीच वाजा अडीच वाजायला आले.
वाजून गेले.
सो आता आम्ही आलेलो आहे जेवायला. तर बघू शकता तुम्ही.
हे हाय करा रे, हाय करा बाबा ब्लॉग मध्ये हाय.
हाय. जेवायला बसलेत अजून आणि आमचं सगळ्यांचं जेवण झालं चौघांचं. तर इकडे बघा, पडशील पडशील.
तर मी काय ते दाखवते, हे बघा. या दोन छोट्या पोरी आहेत का इकडे बघा, ही एक छोटी, ही एक छोटी.
ए मी छोटीच आहे.
हा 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 हे हे बघा, इकडे गार्डन आहे आणि तिकडे हॉटेल आहे, तिकडे छोडे जेवतायत. आणि हे बघा यांचं
आणि आम्हाला आमचा काका बघतोय मागून.
तो
काका कुठे आला तू?
ऑफिस.
हे घ्या, या आमच्या आई आहेत, या सरकार आहेत, या वहिनी आहेत आणि या आमचा मगर आहे. तो कावळ्या चमडीगिरी करतोय, हा मंड्यात आहे. आमचा भाई पाटील निस्ता पाणी पितोय आणि चिल्ली पिली इकडं मस्ती करतोय.
गाईज बघू शकता ही बारकी पोरं सगळे.
नको ना आरुष.
ए बस,
आरुष दादा अजून. ए काकी थांबू, काकी थांबू.
इथून निघलेलो आहे आता डायरेक्ट आम्ही जाणार आहे गणपती
हाय गाईज, आता आम्ही पोलादपूरला आहेत. आता दोन तासामध्ये आम्ही जाणार आहोत अं, गणपतीपुळे. पुढे पुढे बालाजी.
पुढे. सो इथं आम्ही जेवण करायला थांब.
माझ्या हॉटेलला या जेवायला. ओके.
हा चला आता बसा. <laughs>
सो गाईज आता तुम्ही बघू शकतात आम्ही कुठला घाटात आहेत काका?
कशेडी
कशेरी. कशेरी घाटात आहेत आम्ही. कुठला घाट आहे माहित नाही.
कशेडी का कशेरी
आता एक तो बोगदा येणार आहे.
कशेडी
आम तुम्हाला
कशेडी
असा आमचा काका बोलतो हा का, आम्हाला नाही माहिती बोगदा येणार आहे की नाही.
त्याच्या तोंडात बटाकडा आहे.
चला बघूया.
चला बघू.
ठीक.
एक इंडियाच आहे. सो फ्रेंड्स, आता इकडे बोगदा आलेला आहे.
एक जायचा आहे, एक यायचा आहे, म्हणून दोन.
हे
त्याला काढा, नीट काढ.
एक इंडिया, एक पाकिस्तान आहे.
सो फ्रेंड्स, आता बोगदा आलेला आहे. काय आहे तुमचं? आता बोगदा आलेला आहे.
इंडियात जायचं आहे तू पाकिस्तान मधनं वापस यायचं.
हे बघा, आलेत ते दोन बोगदे.
अरे पण आपण पाकिस्तानला चाललो काय?
हा हा, चलो चलो, गाडी खूप हलते. आलो. गाडी खूप हलते पण. आलंय आलंय, चला.
हा गाईज, आता आम्ही बोगद्यात घुसणार.
One two two. ठीक आहे, आता थांबा.
बोट मध्ये का लावले?
ते दोन बोट कशाला मध्ये लावले?
तो येतो येतो.
काय केलं?
काय नाही. One two three. अजून येऊ बोगदा, एवढा मोठा बोगदा आहे. आता आलाय. आता आम्ही चालू केली बघायला, खूपच मोठा होता. आता आलोय आम्ही परत. किती
उमेदवारानंतर तुझंच नाव टाकतो आम्ही.
काय संपला.
आता हायवे लागलाय सांग.
आता हायवे लागला.
आता इकडं हो ना तू.
गाडी.
सो फ्रेंड्स, आता आम्ही पोहोचलोय संगमेश्वरला. अजून एक तास आहे आम्हाला गणपतीपुळ्याला पोचायला. बघू शकता.
कशा आम्ही झोपलोय तुम्ही बघू शकता.
फोटो काढलाय तुमचा.
सो गाईज, आता आम्ही चहा प्यायला थांबलेलो आहे. सगळ्या लोक बघू शकता तुम्ही इथं.
ढकल हे बघ, हे बघ, मारते बघ गुरु मला तू. आई बघते बघ.
<laughs> आता आता सोडशील सोडशील का नाही?
सगळे इथे चहा प्यायला थांबलेले आहेत. आम्ही दोघे नाही चहा पित, उर्मी आणि तिचा पप्पा पण नाही पित दिसले. बाकी सगळे चहा पित आहेत.
काय नाही काय एक तास आहे.
अजून एक तास गणपती पुण्याला पोचायला. गणपतीपुळे, sorry my mistake.
पुण्याला. Okay ठीक आहे.
आणि इकडं बघू शकतो किती
वातावरण असं झालं जसं काय पाऊस पडणार.
हम्म खूप मस्त.
ही ही पोरी बघ. ए ए ए तुझा तुझा
आपल्याला काय करायची जरूरत नव्हती.
कुठं जायचं बोलवलं बोलवलं
व्लॉग टाक.
कुठे?
सो गाईज फायनली आम्ही पोचलेलो आहे गणपतीपुळ्याला आणि
खाली असतील, चला.
पण त्यांची गाडी उभी आहे ती तिथे लॉक केली का?
आम्ही आता रूम शोधतोय. तर चला बघू आता आम्हाला रूम भेटतो का.
गाडी उभी आहे ना?
सगळी जण नव्हतो.
काय झालं?
तर बघू. आणि
डोकं दुखतंय.
ती बघा खाली थांब.
हा हा डोकं दुखतंय, बघू आता.
ती काय ह्या बाजूला.
हे
थांबा तिथं. आता आम्ही चाललोय रूम बघायला. तर बघू आता आम्हाला भेटते का रूम. फायनली आम्हाला रूम भेटलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे मंदिरामध्ये.
ना आता चालत जायचं ना.
तर चला गाईज, आता आम्ही चाललेलो आहे मंदिरामध्ये.
हा गोपू चार वकील आहेत ना.
मंदिरामध्ये चाललेलो आहे चाललेलो आहे दर्शन करायला. हे आहे गणपतीचं मंदिर. आमचं दर्शन झालेलं आहे, लगेच गर्दी नव्हती. आणि समुद्र तुम्ही बघू शकता, पाण्याचा कसला आवाज येतो इथं, तुम्हाला नसेल येत.
बीच आहे बीच.
हा बीच.
लाटा बघ कसल्या मोठ्या बाई.
आणि आमचं दर्शन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. इकडनं दिसतंय का बघू, तरी मी दाखवायचा प्रयत्न करते.
नाही रिक्षा बघ
हे बघा, बघू शकता तुम्ही रात्रीचा.
गणपतीपुळेचं मंदिर आहे ना, तिथे.
गाईज आता आम्ही आलेलो आहे जेवायला. सगळे लोक बसलेले आहेत लाईन मध्ये, बघू शकता. This two peoples.
विचार चालले अजून अजून तरी विचार चाललाय.
सो चला आता आम्ही जेवायला मागवतो. आता आमचं जेवण आलेलं आहे, सगळे लोक जेवत आहेत.
मामी दीदी
सो इथे आम्ही जेवलो होतो, आता जेवण झालेलं आहे आमचं. आता आम्ही फिरतोय असेच, काम धंदे नाही. हे बघा
आम्हाला तर काहीच काम धंदे नाही, आम्ही तर असेच.
आता आम्ही जेवून आलेलो आहे आणि हा हा आमचा रूम. तर तो तुम्हाला आमचा आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे गोव्याचे व्लॉग पण नक्की बघा. So bye bye.